की नोव्हेंबर 20 आणि हद्दपार करा फडणवीस, कारण ही 20 तारीख ही तुमच्या आणि माझ्या आयुष्यासाठी अतिशय महत्वाची तारीख आहे. आणि या दिवशी या राज्याचं जे सध्या राजकीय आणि सामाजिक स्वास्थ्य आहे हे जे बिघडवण्याचं काम फडणवीस यांनी केलं, तर याला मुठमाती द्यायची आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्रात आपल्या सगळ्यांना अभिमान असलं शिवशाहू फुले आंबेडकरांचं राज्य आपल्याला पुन्हा या ठिकाणी पुनर्स्थापित करायचं आहे आणि त्यासाठी मतं मागण्यासाठी मी आपल्यासमोर चंद्रकांत अण्णासाठी मतं मागण्यासाठी उभा आहे. खरं तर अनेक मुद्दे आहेत. आपण नेहमीच म्हणतो की जय जवान जय किसान, म्हणजे सीमेवर काम करणारा सैनिक आणि शेतात काम करणारा शेतकरी या दोघांच्या भरोश्यावर हा देश चालतो. परंतु आपण पाहिलं की आपल्या सीमा सुरक्षित नाहीत, ज्या जवानाच्या भरोश्यावर आपण हा देश सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतो त्यांनाही उपाशी ठेवण्याचं काम सध्या सरकार करतंय. यांनी योजना बदलली, जे फौजी आपल्या प्रत्येक गावातले होते तर आता तिथं अग्निवीर योजना आणली आणि त्यांना फक्त 5-5 वर्षच तिथं नोकरी करता येईल, त्यांना कुठलं पेन्शन नाही, काय नाही, काय नाही. आणि म्हणून असे कंत्राटी लोक ज्यावेळेस आपण नेमतो त्यावेळेस त्या देशाचं भवितव्य काय असेल याचा तुम्ही विचारही करू शकत नाही. आणि ही योजना या मोदीनं आणली, ही योजना भाजपनं आणली, त्यांना देशाचं काहीही पडलेलं नाही. आणि एकीकडं सीमेवरचा आपला सैनिक हा सुरक्षित नाही आणि इकडं शेतकरी हा सुरक्षित नाही. इथला शेतकरी पाशा पटेल, देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांनी 2013ला एक पाययात्रा काढली आणि ती मागणी दोनच मागण्या होत्या, कापसाला 12,000 भाव भेटला पाहिजे आणि सोयाबीनला 6,000 भाव भेटला पाहिजे. त्याच्यानंतर त्याचं सरकार आलं, फडणवीसच्या काळात भाव भेटला नाही. पण उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सोयाबीनचा भाव हा 8,000च्या पुढे गेला होता आणि कापसाचा भाव 12,000 रुपये गेला होता. आणि एकीकडं शेतकऱ्याची प्रचंड अशी पिळवणूक चालू आहे. आजही दिवाळी आपण कशी बशी काढली, पण 4,000 रुपयाच्या वर सोयाबीन जायला तयार नाही. मुळातच आवरेज यावर्षी कमी आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी जगायचं कसं?
या शेतकऱ्याच्या मुळावर हे सरकार आलं आणि शेतकरी इथला आता नेस्त नाबूत होतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली असताना पुन्हा यांनी आपल्याला निवडणुका आपल्यावर लादल्यात. लोकांनी दोन दोन पैसे जमा केलेत, काही लोकांनी त्या ज्ञानराधामध्ये पैसे टाकलेत आणि त्या ज्ञानराधाचा जो प्रमुख आहे कुटे, याला ईडीचा धाक दाखवला, तुला जेलमध्ये टाकतो म्हणले आणि त्याच्यामुळे फार मोठा फंड निवडणुकीसाठी घेतला मागच्या लोकसभेला आणि त्याचा प्रवेश भाजपमध्ये करून घेतला. आणि ज्या दिवशी तो भाजपमध्ये गेला त्या दिवशी या लोकांचं जीवन हे अतिशय अंधकारमय झालं. आणि म्हणून डॉक्टर कल्याण काळे हे जे आपले खासदार झालेत तर यांनी लोकसभेत हा प्रश्न विचारला आणि तिथून पुढं आता त्याला चालना मिळाली आणि त्यांच्या प्रॉपर्टी ज्या आहेत तर त्या जप्त करायची कारवाई चालू आहे आणि त्या जप्त झाल्या की हे आपले पैसे सगळ्यांचे पैसे मिळणार आहे. पण हे चालू असताना राज्याचा जो फडणवीस आहे हा फडणवीस या कुटेला पाठीमागे घालतोय, ज्ञानराधाला पाठीमागे घालतोय. ही आता गोष्ट लपून राहिलेली नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला या 20 तारखेला आपलं हक्काचं सरकार या ठिकाणी जर आणायचं असेल तर आपल्याला चंद्रकांत अण्णा दानवे यांना निवडून देणं ही तुमची आणि माझी ही जबाबदारी आहे. कारण हा प्रश्न तुमच्या माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. अनेक लोकांचे पैसे गुंतलेले आहेत, ते पैसे परत मिळवण्यासाठी अण्णाला आपण पुढे केलं पाहिजे. राहिला प्रश्न दुधाचे भाव खाली आलेत, शेतकरी सगळ्या बाजूला हा संकटात आहे, खतावर 18% GST आहे आणि म्हणून शेतकऱ्याला आता कोणी वालीच राहिला का नाही अशी परिस्थिती आहे. आणि फडणवीस विरुद्ध शेतकरी असा हा सामना सध्या सुरू आहे. आपल्या मध्ये फडणवीस या माणसाची अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. तुम्ही जर अमृतसरला गेले असाल तर स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर जे इंग्रज होते, एक जनरल डायर नावाचा एक त्यांचा फार मोठा अधिकारी होता आणि त्यानं तिथं जालियनवाला बाग तिथे एक हत्याकांड केलं आणि हजारो लोक मारले, हजारो लोक मारले. तसं या फडणवीसनं जालनावाला हत्याकांड केलं. जालनावाला हत्याकांड तुम्हाला माहिती आहे, हत्याकांड जालनावाला म्हणजे आंतरराष्ट्रीय हत्याकांड. आणि इतका निष्ठुर क्रूर माणूस पुन्हा एकदा या महाराष्ट्रात सत्तेवर येण्याचे स्वप्न पाहतोय आणि ते स्वप्न आपल्याला कोणत्याही परिस्थितीत त्याला ते स्वप्न पाहू द्यायचे, धुळीस मिळवायचे आणि त्याच्यासाठी आपल्याला अण्णाला मतदान करायचं. काल आपण पाहिलं की डॉक्टर कल्याण काळे साहेब हे आले, सगळ्या तालुक्यात त्यांनी दौरा केला आणि चंद्रकांत अण्णा दानवे यांच्या विजयावर ते काल खऱ्या अर्थानं शिक्का मोर्तब करून गेले.
अनेक मुद्दे, निवडणुका कशासाठी असतात? निवडणुका ह्या तुमच्या आमच्या जीवनामध्ये शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, विद्यार्थ्यांच्या यांच्या जीवनाशी जे निगडीत प्रश्न असतात, रोजगाराचे प्रश्न असतात, अनेक लोकांचे प्रश्न असतात, हे कुठे सुटले पाहिजेत याच्यासाठी निवडणुका असतात. परंतु ह्या निवडणुका आता मुद्द्यावर राहिलेल्या नाहीत. आता ह्या निवडणुका मुद्द्यावरून मुद्द्यावर आल्यात. काल पाहिलं की तुम्ही आशाताई पांडे यांचं जे गाव आहे दगडवाडी, दगडवाडीत काल अण्णाच्या गाडीवर रात्री 9:30 वाजता भ्याड हल्ला झाला. रात्री रात्री म्हणजे आता हे पहा काय चाललंय काय या मतदारसंघात. म्हणजे तुम्ही मुद्द्याचा बोला, मुद्दे सोडून तुम्ही मुद्द्यावर येत असाल आणि 10-10 20 लोक तुम्ही गाड्या काचा फोडता, उमेदवाराला मारायचा प्रयत्न करता. हे काय चाललंय, कसे द्योतक आहे? आम्ही जे सांगतो 10 वर्षापूर्वी इथं दडपशाही आहे, दडपशाही आहे, दडपशाही आहे, तर ही दडपशाही काल उघडी पडली, नागडी झाली ही दडपशाही. आणि खऱ्या अर्थानं हा हल्ला चंद्रकांत अण्णे दानवेच्या ताफेवरचा नसून हा तुमच्या आमच्या सगळ्यावरचा हल्ला आहे. कारण एवढं दहशतीखाली आपण जर जीवन जगत असू तर ही लोकशाही आणि ही लोकशाही कुठं कोणत्या मार्गाने जाईल याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. आणि म्हणून जीव मुठीत धरून जर आपण कायम जर असं दहशत राहिलो तर हे तुमच्या आणि माझ्यासाठी हे चांगली गोष्ट नाही. आणि म्हणून आपण याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये अण्णाचं जे आम्ही काल सांगत होतो काल भाषणात की अण्णा 25,000 निवडून येतील, पण अण्णा मला असं वाटतं की तुम्ही याला भ्याडाला घाबरू नका. त्या हल्ल्यामुळे तुम्ही 10,000 मतं वाढलेत काल. भोकरदनचे आपण 10,000 मतं.